सिरियलमधली भूमिका ग्लॅमरस आहेच आहे, पण रेड कार्पेटचा लुक ना खरं तर मी डिसाईड नाही करत. मला प्रचंड आवडतात फुलं बेसिकली आणि त्याच्यामुळे ना प्रत्येक गणपती इव्हेंटला किंवा ट्रेडिशनल जेव्हा येतं तेव्हा मी ठरवून अ, वेगवेगळ्या पद्धतीची फुलं माळण्याचा प्रयत्न करते. गेल्या वर्षी मी शूट करत होते आई कुठेचं आणि अ, त्याच्यानंतर शूटिंगवरनं मी तिथे गेले होते. अ, मग तेव्हा मी तो व्हिडिओ वगैरे काढला होता, सगळ्या बायका जमून गरबा खेळत होते. सो यावर्षी मला त्यांच्याबरोबर पार्टिसिपेट करता येईल.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर यावेळी ही ट्रेंड सेट करायला रुपाली आली आहे. रुपाली, कशी आहे?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी तेच म्हणाली, मी छान आहे. आणि मी आता जे म्हणाली की लास्ट टाइम तूच मला म्हणाली की मी रेड कार्पेटवर ट्रेंड सेट करते आणि आजही तू ते तसंच केलंय. मला एक सांग, जशी भूमिका आहे, भूमिकेत जो ग्लॅमरस आहे तोच विचार केला होता ना की आजच्या लुकलाही तोच लुक टच आला पाहिजे?
सिरियलमधली भूमिका ग्लॅमरस आहेच आहे, पण रेड कार्पेटचा लुक ना खरं तर मी डिसाईड नाही करत. जे बॅकस्टेजला जी माणसं असतात ना, जी टीम असते ती डिसाईड करतात. त्यांना एक आता अंदाज आलेला आहे की रेड कार्पेटला रुपालीला काय दिलेलं छान वाटेल किंवा ती काय कॅरी करू शकेल. तर त्या पद्धतीने तो रेड कार्पेटचा लुक प्रत्येक वेळी वेगळा डिसाईड होतो आणि वेगळी दिसत असते मी.
येस, पण आजचा लुक जरा एक्सप्लेन करून सांग. इतका छान आहे तुझा ब्लाऊज, इतका अट्रॅक्टिव्ह आहे ना, म्हणजे तो पूर्ण भरलेला आहे.
हो, अ, हे पुण्याचं एक डिझायनर आहे मिहीर, त्याने डिझाईन केलेली आहे ही नऊवारी. आणि अ, बरं, ही नऊवारी नाही आहे, बारा वार आहे. म्हणजे ही बारा वार आपण नऊवार म्हणून नेसलेली आहे. प्लस हा ब्लाऊज, त्याची स्पेशालिटी आहे, त्याचे ब्लाउजेस खूप हेवी असतात आणि खूप असे तो छान डिटेलिंग वर्क करतो. हे हँड एम्ब्रॉयडरी म्हणतो आपण, तशा पद्धतीने करतो. ज्वेलरी जी आहे ती जिजाची आहे, शीतल सूर्यवंशी. आणि बाकीचं सगळं माझा जो एक टीम माझी आहे, रुखसार, दीपक, ह्याने हा असा सगळा लुक क्रिएट केलेला आहे. सो खूप सुंदर वाटतोय मलाच.
पण मला असं वाटतं त्यासोबत हेअर पण खूप छान आहे, ते पण प्रेक्षकांना. म्हणजे तू ठरवून येते ना की असं लुक केल्यावर की हेअर मध्ये फुलं आलीच पाहिजे.
खूप. हो हो,
खूप लुक मध्ये तू बघितलं की तुझ्या रेड कार्पेटच्या लुक मध्ये फुलं असतातच.
मला प्रचंड आवडतात फुलं बेसिकली आणि त्याच्यामुळे ना प्रत्येक गणपती इव्हेंटला किंवा ट्रेडिशनल जेव्हा येतं तेव्हा मी ठरवून अ, वेगवेगळ्या पद्धतीची फुलं माळण्याचा प्रयत्न करते. मग अ, एका वर्षाला फक्त चाफाच होता, दुसऱ्या वर्षाला लिली होतं, दुस तिसऱ्या वर्षाला गुलाब वगैरे असं करून. आणि यावर्षी मी म्हणलं की असं काहीतरी त्याला साजेसं असं पेस्टल कलरचं, कारण बांगड्या पण तशाच आहेत, ह्या अशा सुंदर अशा काचेच्या बांगड्या आहेत. मला त्या मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या आवडत नाहीत किंवा त्या वेल्वेटच्या आवडत नाही. हा जो आवाज आहे ना, हा खूप छान वाटतो.
मला एक सांग, नजर काढून आलीस
तू काढ ना.
लगेच?
इतकी सुंदर दिसते. तू सांग, तू किती एक्सायटेड असते रेड कार्पेटच्या लुक्ससाठी?
खूप एक्सायटेड असते, म्हणजे मला तुम्हाला भेटता येतं, तुम्ही असं गोड कौतुक करता ते खूप छान वाटतं आणि सगळ्यांना भेटता येतं. आणि स्पेशली सिरियलमधला एक लुक ठरलेला आहे, पण रेड कार्पेटचं तुम्ही एक्सपेरिमेंट करू शकता. अं, जेव्हा तुमच्याकडे लोक बघतात तेव्हा काहीतरी वेगळं नेहमी दिसतं, तर मला खूप छान वाटतं.
पण गणेशोत्सव आहे, घरी किती तयारी झाली आहे?
बापरे, खूप तयारी सुरू आहे, बाबांची रंगरंगोटी सुरू आहे. आणि अं, माझ्याकडचा गणपती जो असतो तो खूप असा, म्हणजे नुसताच गणपती नाही, प्रत्येक सण आम्ही खूप मोठ्या लेवलने सेलिब्रेट करतो. सो आतुरता आहे बाप्पाच्या आगमनाची. सो येस, गेल्या वर्षी मी शूट करत होते आई कुठेचं आणि अं, त्याच्यानंतर शूटिंगवरनं मी तिथे गेले होते. अं, मग तेव्हा मी तो व्हिडिओ वगैरे काढला होता, सगळ्या बायका जमून गरबा खेळत होते. सो यावर्षी मला त्यांच्याबरोबर पार्टिसिपेट करता येईल.
पण यावर्षी काहीतरी मोठा धमाका घेऊन येतेस. आता प्रेक्षकांना सांग की आता ज्या भूमिकेत तू येतेस, तू स्वतः किती एक्सायटेड आहे, त्याचा पहिला टेलिकास्ट झाला पाहिजे आणि तो तुला पाहिजे.
खूपच एक्सायटेड आहे, कारण खूप वेगळी भूमिका आहे. संजना अ, जी पाच वर्ष मी साकारली त्याच्यापेक्षा खूप वेगळी आहे. तिचं दिसणं वेगळं आहे, तिचं बोलणं वेगळं आहे, अ, तिचे एकंदरीतच सगळ्या सगळ्या मॅनरिझम्स वेगळे आहेत. सो मी खूप एक्सायटेड आहे, कारण खूप वेगवेगळ्या गोष्टी मला करायला मिळणार आहेत. सगळी स्टोरी मी आता सांगत नाही, पण अ, अ, खूप वेगळे लुक्स आहेत तो अ, आणि लुक्सपेक्षा एक आर्टिस्ट म्हणून टेक होम काय असेल तर वर्क सॅटिस्फॅक्शन. कारण अ, जसे जसे स्क्रीन प्लेज वाचले आहेत आणि त्याच्या अ, तो जो ग्राफ वाचल्यानंतर कळतं की अच्छा हे पण आहे, अच्छा हे पण आहे, अरे बापरे हेही आहे. सो मजा येणार आहे.
आणि हेच आमचंही होतं की आता यावेळेस ही रेड कार्पेटवर हे करून आली, नेक्स्ट टाइम हे करून आली, असंच होतं. पण आता गणेशोत्सव आहे, घरी मोदक तर बनवत असशील, प्रेक्षकांना पटकन अशी रेसिपी सांगायची आहे तुला मोदकाची, कशी?
मोदकाची रेसिपी, अरे या ते मोदकाची रेसिपी काय, उकड काढायची, त्याच्यानंतर छान सारण बनवायचं, खोबरं घ्यायचं, तूप घ्यायचं, तुम्हाला तुम्हाला जितकं गोड वाटतं, तुम्हाला कशाला बाप्पाला जितकं गोड आव- आवडतं तेवढं गूळ घ्यायचं, अ, वेलची पूड घालायची. काही काही जण खसखस घालतात, ड्रायफ्रुट्स घालतात, पण अ, आई तसं काही घालत नाही, त्याच्यामुळे अ, तसं आहे. बरं, उकड उकडीचं प्रमाण असं असतो, एक ग्लास जर आपण तांदळाचं पीठ घेतलं तर एक ग्लास पाणी घ्यायचं, नाहीतर तुम्ही दोन ग्लास घ्याल तर ते सगळं खराब होऊन जातं. थोडंसं दूध घातलं तर ते छान पांढरं शुभ्र होतं. अम, आणि अजून एक ट्रिक अशी आहे की जर बासमती तांदूळ आपण घेतले असतील तर बासमती तांदळात थोडेसे इंद्रायणी तांदूळ मिक्स करायचे तर मऊसूद होतात मोदक. आणि त्याच्यानंतर मो- मोदक झाला आणि छान वळायचे. मी लाटून वगैरे पण करते, लाटून केले तरी काही प्रॉब्लेम नाही. छान त्याला उकड काढायची आणि त्याच्यावर असं ते असं फोडायचं, तूप घालायचं आणि
खायचे. आता ही रू रुपालीने जी रेसिपी सांगितली ती नक्की ट्राय करा आणि रुपालीला सांगा ती कशी वाटली. So thank you so much आणि आता लवकरच भेटू परत.
Yes, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.